Hi hello friends, kitchen queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आणि आजचा दिवस मला खूप छान आनंद जात अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण कोथिंबीरीचा पराठा कसा बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी चपाती एक लाटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि धने जिरे पावडर टाकलेली आहे आणि पेरी पेरी मसाला टाकलेला आहे आणि हे टाकलेले ओरोगॅनो टाकलेले आहेत. आता हे छान आपण मिक्स हे करून घेणार आहोत. चपातीला छान असं स्प्रेड करून घेणार आहोत हाताने. या पद्धतीने तुम्ही नक्की कोथिंबीरचा पराठा करून पहा, खूप टेस्टी आणि अप्रतिम असा बनवून तयार होतो, खायला खूपच भारी लागतो. सकाळच्या गडबडीमध्ये अगदी 5 मिनिटाच्या आधी रेसिपी बनवून तयार होते. मुलांना नाश्त्याला देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. इथे पाहू शकता कोथिंबीर जी होती ना ती छान अशी बारीक कट करून घेतली होती, ती कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे आणि छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे आपण कट करून घेतलेलं आहे चाकूच्या साह्याने, त्याला असं छान असं रोल करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. असे छान असे 3 रोल करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे रोल करून घेत आहे, पाहू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ते छान असं रोल करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आता छान याला आपण हे करून घेऊयात. हे करून घेतलेले प्रेस करून छान असं प्रेस करून झालं की त्याच्यावर नंतर आपण थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत आणि थोडंसं तेल टाकून छान असं हे करून घेणार आहोत. इथे पहिला छान असं सेट करून घेऊयात आपण. वरून थोडंसं आपण लाल तिखट आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान याला मस्त असं लाटून घेऊयात आपण. खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी तोंडाला चव येईल असा हा कोथिंबीरीचा पराठा बनून तयार होतो. ते छान असं लाटून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये होतो, फार साहित्य देखील लागत नाही, कारण की चपातीसाठी आपण कणिक तर ऑलरेडी मळून घेतलेली असते, पण चपाती खायची इच्छा नसेल तर हा पराठा आपण खाऊ शकतो. ते छान असं चपाती लाटून घेत आहे मी. चपाती लाटून झालेली आहे आपली. आता मस्त आपण हा पराठा शेकून घेणार आहोत गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून. अगदी खरपूस असं आपण तेल लावून छान असं भाजून घेणार आहोत. इथे तव्यावर थोडंसं तेल स्प्रेड करायचं आहे आपल्याला. ते तेल स्प्रेड करत आहे, छान असं हे करून घेऊयात आपण स्प्रेड करून तेल. आता मस्त दोन्ही साईडनी पराठा आपण गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून भाजून घेऊयात.
इथे पाहू शकता काही सुंदर आणि अप्रतिम रंग आलेला आहे पराठ्याला. अगदी पाहताक्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा पराठा बनवून तयार होत आहे. याला आपण दोन्ही साईडने मस्त असं भाजून घेऊयात. आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला तेल लावायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे सकाळच्या ब्रेकफास्टसाठी वगैरे. नेहमीचा तोच तोच बटाट्याचा पराठा खाऊन वगैरे बोर झाला असेल तर हा कोथिंबीरचा पराठा नक्की ट्राय करा या पद्धतीने. ते छान असं भाजून घेत आहे. हा पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. मस्त मी ते माझ्याकडे दही अवेलेबल नव्हतं म्हणून मी सॉससोबत हे करत आहे. ते सॉस आणि परोठा देखील खूप सुंदर असा अप्रतिम लागत होता. टेस्ट खूपच भारी झाली होती. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.